आणि खास करून त्याच्यातला परळी हा भाग, येथे जिथे म्हणजे जितके रक्ताचे पाट वाहिलेत तितके महाराष्ट्रात कुठे वाहिले नसतील. जितक्या हत्या तिथे झाल्यात तितक्या महाराष्ट्रात कुठे झाल्या नसतील. आणि राजकीय वरदहस्तापोटी त्याची चौकशीही झाली नाही. चौकशी करणारी पण माणसं ह्यांची, मर्डर करणारी पण माणसं ह्यांची, आणि सत्ताधाऱ्यांचा पोलिसांवरती प्रचंड दबाव, यामुळे न्याय कुठे मिळालेलाच नाही. नशिबाने संतोष देशमुख या युवकाची हत्या झाली आणि लोकांनी तोंड उघडायला सुरुवात केली आणि त्यामुळे पहिल्यांदा वाल्मिक कराड या क्रूर माणसाचे, म्हणजे रामन राघवचा बाप आहे या क्रूरतेवर, पहिल्यांदा त्याचं नाव घेण्याची हिंमत लोकांनी दाखवली. आणि आमचं काम आहे महाराष्ट्रातील जनभावना सभागृहाच्या माध्यमातून शासनाच्या नजरेत आणणं आणि उभ्या महाराष्ट्राला सांगणं, ते आज आम्ही केलं. माझ्याकडे यादी आहे 7 खुनांची, मी वाचून दाखवली. बापू आंधळे मर्डर, महादेव गीते 307, बंडू मुंडे मर्डर, महादेव मुंडे मर्डर, दुबे व्यापारी अपहरण, रोडे मर्डर. बाकीची मी नावं घेत नाही, नाही ते त्याच्यातनं नको तो बाजार उठायचा. आणि असं काही जातीपातीचं राजकारण नाही याच्यामध्ये. मारणारे वंजारी समाजाचेच, मेलेलेही वंजारी समाजाचेच. ह्याच्यातला दुसरा खुलासा जो मी केला आहे तो महत्त्वाचा आहे की ह्याच्यातले काही जण ज्यांनी मर्डर केली ते नंतर गायबच झालेत, म्हणजे ते आरोपी आहेत पण पोलिसांना ते आता सापडतच नाही. माझं स्पष्ट मत आहे की त्यांचा वापर झाला, पुढे नावं उघड होऊ नये म्हणून त्यांची हत्या करण्यात आली. म्हणजे इतका क्रूरपणा ह्या राज्यामध्ये कोणाच्या लक्षातच आला नाही, हे अतिशय धक्कादायक आहे.
सभागृहात असं म्हटलं की मुख्यमंत्र्यांना त्या दोन्ही मुलाची शपथ आहे, त्या मंत्रिमंडळातून त्या आका असलेल्यांना बाहेर काढा. काय नाही?
तो आका कोण आहे अख्ख्या जगाला माहिती आहे, अख्ख्या जगाला माहिती आहे. तुम्हाला नसेल माहीत तर उद्या सकाळी भेटा, मी तुम्हाला व्हिडिओज दाखवतो सगळे. आका कोण आहे, इस जंगल में दो ही शेर, गाणी लागली आहेत ते काय ह्याच्यात, ते थोडा वेळ दिला तर काढून दाखवतो माझ्या व्हिडिओ, माझ्या ह्याच्यातच आहे. प्रश्न तो नाही आका कोण आहे, तुम्हाला पण माहिती आहे आणि ह्यांना पण माहिती आहे आणि ह्यांना पण माहिती आहे. नाव घेण्याची हिंमत कोणीच दाखवली, मी एकट्यानेच दाखवली सभागृहात. वाल्मिक कराडचं नाव कोणी घेत नाहीये. वाल्मिक कराड हा त्या जिल्ह्यातल्या डॉनचा छोटा शकील आहे. आता डॉन कोण हे विचारू नका. डी डी तर समजतं की नाही कोण, D for don.
पण ज्या पद्धतीने हे सगळं केलं त्या माणसाच्या अंगात 3 लिटर रक्त असतं, ते 3 लिटर रक्त सोखा असं ते काय म्हणतात त्याचं साखळलं गेलं. त्याच्या बरगड्या तुटल्या, त्याच्या अंगावर WWF सारख्या उड्या मारल्या, त्याचं लिंग कापलं, पाणी पाजायचं म्हणून त्याच्या तोंडामध्ये लघवी केली, त्याचे दोन्ही हात तोडले, दोन्ही पाय गुडघ्यापासून तोडले. मी जेव्हापासनं पेपर वाचायला शिकलो आहे तेव्हापासनं एवढी क्रूर हत्या राजकीय क्षेत्रामध्ये झाल्याची माझ्या तरी आठवणीत आणि वाचनात आलेली नाही. आणि हा क्रूरपणा जर राजकीय वरदहस्तामुळे होणार असेल आणि तो माणूस सरकारमध्ये असणार असेल तर काय फायदा आहे? चौकशी कशाला करता? चौकशी सोडून द्या. आणि कुठल्या पोलिसांमार्फत चौकशी करता? ते पोलीस 307 मध्ये जर आरोपी करायला घाबरतात, आरोपी तर अटक करायला घाबरतात. तेच पोलीस ज्याचा मर्डर झालाय त्याच्या गावामध्ये त्याला घेऊन फिरतात त्या आरोपींना. तो सुदर्शन घुले, तो चाटे, तो अंधारे, त्या सगळ्यांना घेऊन फिरतायत पोलीस स्टेशनला. आणि मी स्पष्टपणाने सांगितले की पोलिसांनी आणि आरोपींनी मिळून संतोष देशमुखला मारलं. संतोष देशमुखला मारण्यात पोलिसांचा सर्वात मोठा हात आहे. आणि हे पण मी सांगतो की वाल्मिक कराड माझा जातीचा आहे, पण महाराष्ट्रात जातीपातीचा भिंत कधीच आड येता कामा नये. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचार जेव्हा मांडतो त्या जाती पाती धर्माच्या पलीकडे जाऊन न्यायासाठी मांडतो. जिथे अत्याचार असेल तिथे आंबेडकर असतील. अत्याचाराविरुद्ध आंबेडकरांचे विचार घेऊन आपण समोर उभं राहिलं पाहिजे, या भावनेतनं मी उभा राहिलोय. वाल्मिक कराडला खुनात आरोपी केला पाहिजे. मागचे जेवढे खून आहेत तेवढे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जय महाराष्ट्र.